शिरपूर तालुक्यात युरिया खताचा तुटवडा अद्यापही कायम असून त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. याच पार्श्वभूमीवर काल एका शेतकऱ्याने थेट आत्महत्येचा प्रयत्न करून खळबळ उडवून दिली आहे. तालुक्यातील कुवे येथील शेतकरी रवींद्र धोंडू पाटील हे काल शिरपूर येथील श्री कृषी सेवा केंद्रात युरिया खत मागण्यासाठी गेले होते. मात्र युरिया उपलब्ध नसल्याचे सांगण्यात आल्यानंतर त्यांनी तिथेच गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. यावेळी खुद्द तालुका कृषी अधिकारी उपस्थित होते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता सामाजिक कार्यकर्ते हेमंत पाटील यांनी धाव घेत रवींद्र पाटील यांना समजावले आणि शेतकरी संतापाला वाट न जाऊ देता शांततेत मार्ग काढण्याचा प्रयत्न केला.
काय झालं होतं काल?
काल असं झालं, मी चार पाच दिवसापासून युरियासाठी फिरतोय, युरिया मिळत नाही. युरिया मिळल्या म्हणजे आम्हाला गरज होती युरियासाठी. तर काल घरूनच मी दोरखंड आणलं. मग कृषी सेवा केंद्राकडे गेलो, तिथं मला त्या साहेबांना सांगितलं, मी कृषी सेवा केंद्रवाल्यांना म्हटलं मला जर युरिया मिळाला नाही तर मी गळफास घेणार. तेवढ्यात कृषी खात्याचे साहेब आले, मला समजून सांगितलं त्यांनी, असं करू नको, उद्या तुम्हाला आम्ही युरिया उपलब्ध करून देऊ. मग आम्हाला आज दोनच थैल्या मिळाल्या शंभर थैल्यांमधून, तर दोन थैल्या घेऊन आज मी घरी जातोय. मला लागणार होत्या सहा थैल्या. कृषी मंत्री कोकाटे साहेब आज काल धुळ्याला आले होते. जर आम्हाला माहीत राहिलं असतं शंभर एक शेतकरी आम्ही धुळ्यालाच गेलो असतो, पण ते नंतर आम्हाला कळलं ते कृषी साहेब आलेले आहेत म्हणून आम्हाला वेळ नव्हता, नाहीतर तिथंच आम्ही गडाला पास घेतला असतो.